नमस्कार. हर्सुल जेल समोरील मैदानात बबलू यांच्या हत्येप्रकरणी मृताच्या कुटुंबाने ही हत्या एक मोठे षडयंत्र असल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या मते हत्येत 4 नव्हे तर 12 ते 15 जण सहभागी होते, ज्यांच्यावरही कारवाई होणे गरजेचे आहे. तसेच पोलिसांकडून सहकार्य मिळत नसल्याचा आरोप करत या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी कुटुंबाकडून करण्यात आली आहे.
मी आशा अण्णा सोनवणे, बबलूची सर्वात मोठी बहीण बोलते आणि आम्ही चौघी बहिणी, माझे आई वडील, माझे वडील 75 वर्षाचे आहे व माझी आई, आम्ही चौघ्या बहिणी. आम्ही आमचा बबलू हा आमचा एक भाऊ नव्हता तर बबलू आमचा एक बापच होता आणि आमची मुलं, आमच्या मुली सर्व त्याच्या मार्गदर्शनाखाली चालत होते. आमचा एक तो पाठिंबा होता. पाठिंबा म्हणजे आमच्या सर्वांचा तो एक भाऊ नाही तर बापच होता. पण तो आज 10 दिवसापूर्वी आमच्या सर्वातून निघून गेला. निघून गेला म्हणजे दरोडखोऱ्यांनीच त्यांचा हत्या केला आणि त्या हर्सुल मैदानासमोरच्या तिथं त्याला चाकूनी मारलं, त्याला बॅटनी मारलं, त्याची दुर्दैवाने लय फार कशी तरी हत्या केली. आमचा जीव फार तळमळत आहे. म्हणून आम्ही पोलीस कर्मचाऱ्यांना व त्याचे मित्र जेवढे पण असेल त्यांना मी आग्रहाची विनंती करते आणि माझ्या भावाला न्याय द्या म्हणते. आज 10 दिवस झाले तरी पण आज पोलीस कर्मचाऱ्यांनी फक्त 4 आरोपी आम्हाला पहिल्यापासून दावतायत का 4 आरोपी आहेत आणि बाकी अजून जे 12-13 जण आहे ते कुठं आहेत ते त्यांना पकडण्यात आले नाही, अजून त्यांना धरण्यात आले नाही. ते 4 आरोपी पहिल्या दिवशीपासूनच दाखवत आहे, मग बाकीचे ज्यांनी मारलं ते कुठे आहेत ते आम्हाला पाहिजेत. आणि हर्सुल मैदान चौक समोरचे जे सिटी कॅमेरे आहे त्याच्यामध्ये ते पूर्ण चेक करण्यात यावे.
हर्सुल जेल समोरील त्या मैदानावर जिथं हत्या झालेली आहे, बबलू माझ्या मामाची तिथं हत्या झालेली आहे, तिथील CCTV कॅमेरे तुम्ही चेक करावे. तिथे एक स्कॉर्पिओ होती, राशन दुकानासमोर एक स्कॉर्पिओ होती, तिथं तुम्ही ते चेक करा. आम्हाला असा संशय आहे की त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये बबलू भाऊ म्हणजेच माझा मामा, त्याची जी हत्या झालेली आहे त्यातील काही गुन्हेगार त्याच्यामध्ये होते असा आम्हाला संशय आहे. आणि हे काम 12-13 जणांचं नसून ही खूप मोठी टोळ आहे, हा सुद्धा आम्हाला संशय आहे, की तुम्ही पकडावी. आणि आम्हाला हा सुद्धा संशय आहे की हे त्यांनी एक सुपारी देऊन हे काम केलेलं आहे, त्याचा तुम्ही त्यांना सर्वांना अटक करावी. कारण की आतापर्यंत फक्त 4 जणांचा त्यांना अटक केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काही सांगितलेलं नाही ना आमच्या घरी ते आलेले की काय झाले काय नाही. गल्लीमध्ये ते लोक आले होते, प्रत्येकाच्या हातात रॉड होती, एका गाडीवर ते 3-3 जण आलेले होते. त्यांचा तुम्ही शोध घ्यावा. ते खुलेआम फिरू लागले आजूबाजू.
जिथे जिथे पण जिथे हत्या झालेली आहे त्या आजूबाजूतील जेवढे CCTV कॅमेरे आहेत ते तुम्ही तपासावे. जे काही लोकेशन वगैरे असतील ते तुम्ही चेक कराव्यात. पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, जे काही CCTV कॅमेरे फुटेज जे काही असतील तिथल्या लोकेशन, राशन दुकानावरील ते समोरील जी कार होती, जी स्कॉर्पिओ होती, त्याची तुम्ही तपास करावा. त्यात कोण होते कोण नाही ते तुम्ही बघावे. आणि जे 4 जण ते म्हणताय परत त्यांचा तपास करावा, कोण आहे कोण नाही ते बघा. आणि तसंच ते लोटस हॉटेल आहे तिथले पण तुम्ही CCTV कॅमेरे चेक करावे अशी पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे.
हा.